जे नेते आहेत त्यामध्ये सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी यापूर्वी भोगलेलं आहे आणि म्हणून या महायुतीच्या नेत्यामध्ये अजितदादांना देखील त्या ठिकाणी सुरुवातीचे दोन वर्ष त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्रीपदाची त्या ठिकाणी संधी द्यावी अशा प्रकारची मागणी आमची त्या ठिकाणी आहे. आणि त्या मागणीसाठी आज आम्ही जिजाऊला त्या ठिकाणी अभिवादन करून त्या ठिकाणी त्यांना साकडे घालून सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, आमच्या महिला कार्यकर्त्यांनी देखील त्या ठिकाणी साकडे घालून त्या ठिकाणी जिजाऊकडे आराधना केली का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार यांना त्या ठिकाणी संधी मिळो. त्यासोबतच जिजाऊ मासाहेबांना त्या ठिकाणी दुग्धाभिषेक केला आणि ही मागणी आमची सातत्याने आम्ही त्या ठिकाणी रेटत आहोत. खरं म्हणजे अजितदादा पवार हे गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहेत. अनेक वेळा त्यांनी राज्याचं उपमुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी भोगलेलं आहे आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी त्यांना मिळावं अशा प्रकारची विनंती महायुतीचे भाजपाचे सर्व वरिष्ठ नेते, शिंदे शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आदरणीय अमितजी अमित शहा साहेब या सर्वांना आमची नम्र विनंती आहे का महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदी येथे सुरुवातीचे दोन वर्ष त्या ठिकाणी दादाला त्या ठिकाणी संधी द्यावी आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची त्यांना त्या ठिकाणी आप संमती द्यावी, मान्यता द्यावी अशा प्रकारचं आमची मान्यता आहे. धन्यवाद.